हॅलो नमस्कार. आज अतिशय हलका फुलका असा नाश्ता आहे. पावसाळ्यामध्ये असेच हलके आणि फुलके आपल्याला नाश्ता हवे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खूपच जाळीदार असा झालेला आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा चटणी कशी बनवायची, ही चटणी अतिशय सिंपल पद्धतीने शेंगदाण्याची चटणी आहे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान भाजून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये टाकायचे, नंतर त्यामध्ये दही टाकायचं, मिरची टाकायची, मिरची फार कमी टाकलेली आहे, मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडी साखर टाकायची टेस्ट येण्यासाठी, कोथिंबीर टाकायचं, पाणी टाकायचं आणि मिक्सरवर आपल्याला बारीक अशी करून घ्यायची आहे. परंतु अशी चटणी काही चांगली लागेल नाही खायला, मग त्याच्यासाठी तडका केलेला आहे. तडक्यामध्ये तेल, जिरं आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आणि आपल्या चटणीवर टाकायची. बघा आपली सिंपल आणि साधी झटपट होणारी चटणी झालेली आहे. आता आहे dhokla कसा बनवायचा. हा dhokla अतिशय सिंपल आहे आणि टेस्टी होतो, जाळीदार होतो, चिकटसुद्धा होत नाही. म्हणून त्यासाठी मी काय घेतलेलं आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जाडा जर रवा असेल तर तुम्ही मिक्सरवर बारीक करू शकता. डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हा रवा टाकायचा आहे. आता 1 वाटी नुसत्या रव्याचा dhokla न करता त्यामध्ये मी परत एक काहीतरी टाकणार आहे. आता मी त्यामध्ये 2 चम्मच बेसन घेतलेला आहे. तुम्ही रवा आणि बेसन याचा dhokla करून बघा, अतिशय सुंदर लागतो. परंतु बेसन मात्र कमी घ्यायचं, रवा मात्र आपल्याला जास्त वापरायचा आहे. आता बेसन आपल्याला रव्यामध्ये टाकायचं आहे. अर्धी वाटीच्या जास्त थोडंसं आपल्याला दही घ्यायचं आहे. दही थोडं आंबट आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी इथे आता 1 वाटी नाहीतर पाऊण वाटी तुम्ही तिथे पाणी वापरू शकता. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आता रव्याचा आहे तरी पण मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे, कलर येण्यासाठी थोडी किंचित हळद टाकायची आपल्याला. नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडी आपल्याला साखर टाकायची आहे. साखरचा फार कमी वापर केला आहे मी, 1च चम्मच तिथे साखर वापरली आहे. झाकण लावून आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे जे आपण जिन्नस टाकलेले आहे ना ते सर्व एकत्र होतात, म्हणून मिक्सरवर चांगलं फिरून घ्यायचं. नंतर काय करायचं, पूर्ण आपण फिरून घेतल्यानंतर बघा याचं बॅटर किती सुंदर झालेलं आहे. असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. 2 किंवा 3 चमच तेल टाकायचं. तेलाने काय होते, हलका होतो, जाळीदार होतो, चिकटसुद्धा होत नाही, म्हणून आपल्याला तेलाचा थोडासा वापर त्यामध्ये करायचा आहे. आणि पूर्ण मिश्रण अजून पूर्ण आपल्याला फिरून घ्यायचं आहे. 5 मिनटं रेस्ट करायचं. 5 मिनटामध्ये आपल्याला काय करायचं, ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये पाणी ठेवायचं उकळीला. आता ह्या 2 क्रिया आपल्याला करून घ्यायच्या.
आता 5 मिनटं झालेले आहे, झाकण काढलेलं आहे आणि बघा रवा कसा फुलून गेलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. इनो नसेल तर तुम्ही सोड्याचासुद्धा वापर करू शकता. आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं ॲक्टिवेट होण्यासाठी आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला फिरून घ्यायचं आहे. ही क्रिया थोडीशी फास्टमध्ये करायची, आपल्याला जास्त वेळ इथे घालवायचा नाही. म्हणजे इनो टाकल्यानंतर किंवा सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला प्लेटमध्ये मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता त्यावर मी थोडंसं तिखट टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नका टाकू, पण दिसायला छान दिसतो dhokla जेव्हा शिजल्यानंतर. आणि झाकण ठेवायचं, 10 मिनटं आपल्याला असंच होऊ द्यायचं. आता तिथे होल आहे म्हणून थोडीशी मी तिथे लवंग लावलेली आहे, म्हणजे आपली वाफ काही जाणार नाही. आता बघायचं आपल्याला 10 मिनिटांनी चेक करून बघायचं, तुम्ही चाकूने चेक करू शकता. इथे dhokla अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे. आणि नंतर काय करायचं, मी आता याला काढून घेणार आहे खाली. थंड झाल्याशिवाय आपल्याला काप करायचे नाही, थंड झाल्यावरच काप करून घ्यायचे आणि फोडणी घालायची, तेल, जिरं, कढीपत्त्याची पानं आपल्याला घालायचं आहे. हा dhokla अतिशय हलका हुलगा आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही हा नाश्त्याला करू शकता, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, पचायला पण हलका आहे. आणि बघा आता मी तुम्हाला काप करून दाखवत आहे. इतका जाळीदार होतो ना, बघा कोणताही dhokla तुम्ही बघा, मागून समोरून कोणत्याही बाजूने अतिशय जाळीदार झालेला आहे आणि टेस्ट एक नंबर झालेली आहे, कारण त्यामध्ये आपण थोडं बेसन टाकलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे ढोकळ्याची टेस्ट वेगळी लागते. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल आणि सुरुवातीलाच तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा, एन्जॉय.